नमस्कार मित्रांनो, एंटरटेनमेंट वर्ल्डमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, काही मालिका दीर्घकाळ प्रेक्षकांच्या मनावर राज्य करतात. अशीच एक मालिका म्हणजे पारू. झी मराठी वाहिनीवरील प्रदर्शित होणारी पारू मालिका अशाच मालिकांपैकी एक आहे. मालिकेतील पारू आणि आदित्य प्रेक्षकांची मनं जिंकून घेत आहे. या सगळ्यात आणखी एक पात्र लक्ष वेधून घेतं, ती म्हणजे प्रिया आहे. अहिल्या देवीच्या धाकट्या मुलाची म्हणजे प्रीतमची पत्नी ही प्रिया आहे. स्वभावाने मृद, प्रेमळ असलेली प्रिया सर्वांची काळजी घेते. सुनेची सर्व कर्तव्य पार पाडते. प्रीतम कितीही चुकला तरी त्याच्यावर मनापासून प्रेम करते. प्रिया हे पात्र अभिनेत्री संजना काळेने साकारले आहे. संजनाला प्रिया या भूमिकेतून मोठ्या प्रमाणात लोकप्रियता मिळाली आहे. अभिनेत्री सोशल मीडियावरही प्रचंड प्रमाणात सक्रिय असते. आता नुकतीच एक पोस्ट शेअर करत तिने लक्ष वेधले आहे. संजना काळेने चाहत्यांना आनंदाची बातमी दिली आहे. संजना काळेने नवीन कार खरेदी केली आहे. रेनॉल्ट या कंपनीची तिने गाडी खरेदी केली आहे. या गाडीची किंमत जवळजवळ 6 लाख ते 9.5 लाखाच्या दरम्यान आहे. व्हिडिओमध्ये संजना शोरूममध्ये गेल्याचं दिसत आहे. एवढंच नाही तर तिने गाडी घेतल्यानंतर गाडीचे आणि तिचे सुंदर असे फोटो सोशल मीडियावर शेअर केले आहे. अभिनेत्रीचे हे फोटो पाहताच तिच्यावर कलाविश्वामधून अभिनंदनाचा आणि शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. प्रिया या भूमिकेमुळे तिला प्रचंड लोकप्रियता मिळाली. तर मित्रांनो, तुम्हाला अभिनेत्री संजना काळे हिची प्रिया ही भूमिका आवडते का आणि आपण पारू मालिका पाहतात का? खाली कमेंट करून नक्की कळवा.